श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात तुम्हाला खरं काय हवंय? पैसा, नोकरी की थेट मोक्ष? तुम्ही स्वामींची सेवा कोणत्या हेतूने करता? कारण तुमच्या याच हेतूमध्ये एक असं रहस्य लपलं आहे जे तुमच्या भाग्याची दिशा ठरवतं. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत दुसऱ्या अध्यायातील त्या दोन महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत, ज्या केवळ कथा नाहीत तर तुमच्या भक्तीची परीक्षा आहेत. या अध्यायात एक असा ट्विस्ट आहे जो केवळ दोन मिनिटात स्वामींचे परब्रह्म स्वरूप सिद्ध करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसऱ्या अध्यायाची सुरुवात एका अत्यंत गोड शिकवणीने होते, ती म्हणजे भक्तीचे दोन प्रकार. पहिला सकाम भक्ती, कामना धरुनी. जे भक्त स्वामींची सेवा करतात पण मनात एखादी इच्छा, मनोरथ घेऊन सेवा करतात, त्यांची ती इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतात. दुसरं निष्काम भक्ती, निष निष्काम भक्ताप्रती. पण जे भक्त कोणत्याही इच्छेशिवाय केवळ प्रेमाने आणि निष्ठेने स्वामींना भजतात, त्यांना स्वामी थेट कैवल्य प्राप्ती म्हणजेच मोक्ष आणि परमशांती प्रदान करतात. स्वामींच्या मनात भक्तांसाठी किती प्रेम आहे पहा. तुमच्या छोट्या इच्छाही ते पूर्ण करतात आणि तुम्हाला मोक्षाचा दरवाजाही दाखवतात. आता प्रश्न आहे की तुमची भक्ती सकाम आहे की निष्काम? स्वामींच्या चरित्रात एक गंमत पाहायला मिळते. एका भक्ताने स्वामींची जन्मपत्रिका बनवण्याचा प्रयत्न केला, पण ती पत्रिका पूर्ण झाली नाही आणि त्यात वारंवार शंका येत राहिली. ही समस्या का आली? कारण स्वामी हे सामान्य मनुष्य नव्हते. त्यांचे मूळ रूप हे गुरु महाराजांचे आहे. त्यांचे शेक प्रमाणपत्र, वयाचा आणि जन्माचा निश्चित पुरावा कोणालाही माहीत नाही. जे परब्रह्म आहेत, जे तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, त्यांना तुम्ही एका कागदाच्या तुकड्यावर, जन्मपत्रिकेवर कसे बांधू शकता? हा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो. आपण देवाला आपल्या कल्पनांच्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करतो, पण देव या सर्व चौकटीपेक्षा कितीतरी मोठे आहेत. हा आहे या अध्यायातील सर्वात मोठा ट्विस्ट आणि स्वामींच्या लीलाचा साक्षात्कार. गोष्ट अक्कलकोटची आहे. स्वामी राचप्पा मोदी यांच्या घरी बसले होते आणि त्यांच्या भोवती भक्तांची गर्दी जमली होती. त्याचवेळी कलकत्त्याहून एक मोठा साहेब म्हणजे एक धनाढ्य आणि प्रतिष्ठित व्यक्ती स्वामींचे दर्शन घेण्यासाठी आला. साहेब येण्यापूर्वीच महाराजांनी त्यांच्या सेवकांना एक आज्ञा दिली. त्यामुळे सगळ्यांना आश्चर्य वाटले. स्वामी म्हणाले, ज्या बाहेरच्या बाजूला तीन खुर्च्या आणून एका रांगेत मांडा.
भक्त आणि साहेब सगळे गोंधळात पडले. साहेब आला एकटा दर्शनासाठी, जागा हवी तर फक्त एक खुर्ची, पण स्वामींनी मागितल्या तीन खुर्च्या. हा काय प्रकार आहे? इथेच तो ट्विस्ट लपला आहे. तिन्ही खुर्च्या मांडल्या गेल्या. साहेब दर्शनासाठी तयार झाले. स्वामींनी दोन भक्तांना बाजूच्या दोन खुर्च्यावर बसायला सांगितले आणि मग काय झाले? स्वामी महाराज स्वतः उठले आणि ते तिसऱ्या खुर्चीवर जाऊन बसले. कलकत्त्याचा तो साहेब, तिथले भक्तगण सगळेजण स्तब्ध झाले. या तीन खुर्च्याचे दोन अर्थ सांगितले जातात. स्वामींनी इथे केवळ खुर्च्याची मांडणी केली नाही, तर एक महान आध्यात्मिक सत्य उघड केले. या तीन खुर्च्याचे दोन अर्थ सांगितले जातात. पहिला, देवभक्त आणि भक्ती. खुर्चीवर बसणारे दोन भक्त आणि त्यांच्यासोबत तिसरी खुर्ची ज्यावर स्वामी बसले ते म्हणजे साक्षीदार. म्हणजे जेव्हा दोन भक्त एकत्र येऊन भक्ती करतात तेव्हा स्वामी तिथे साक्षीदार म्हणून हजर असतात. काही जण म्हणतात ही गोष्ट दर्शवते की स्वामी दत्तावतार आणि त्यांचे मागील दोन अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती हे एकच आहेत. या छोट्या कृतीतून स्वामींनी दाखविले की ते केवळ तुमच्या समोर बसलेले नाहीत, तर तुमच्या प्रत्येक क्रियेचे ते साक्षीदार आहेत. हाच त्यांच्या परमेश्वरी रूपाचा मोठा पुरावा आहे. या अध्यायात स्वामींच्या जीवन प्रवासाचाही थोडक्यात उल्लेख आहे. अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी सुमारे बारा वर्ष मंगळवेढा येथे राहिले, पण तेव्हा त्यांची ख्याती इतकी पसरली नव्हती. किती मोठी विडंबना! याच काळात अनेक अज्ञानी लोक त्यांना वेडा बुवा म्हणून हिणवत होते. ते दिगंबर अवस्थेत फिरत, गलिच्छ जागी बसत, कोणी काही दिलं तर खात असत. जगाला वाटायचं की हा वेडा माणूस आहे. पण ते संत होते, जे विवेकी होते. त्यांना मात्र कळून चुकले होते की हा वेडा बुवा नाही, हा तर साक्षात परब्रह्म शिवशंकराचा अवतार आहे. त्यांचे स्वरूप हे सोलापूर जवळ प्रकट झालेल्या ईश्वराप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे स्वामी बाहेरून साधे आणि वेड्यासारखे दिसत होते, पण आतून ते परब्रह्म होते. त्याचप्रमाणे जीवनात अनेकदा चांगल्या गोष्टी आणि चांगली माणसे साध्या रूपात येतात. तुम्ही त्यांच्या बाह्य रूपावर जाऊ नका, तर त्यांचे अंतरंग ओळखा. स्वामी चरित्र सारामृतचा दुसरा अध्याय आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, तुमचा हेतूच तुमचे फळ आहे. तुम्ही कोणत्या हेतूने सेवा करता ते तपासा, निष्काम भक्ती करा आणि स्वामींच्या परम सुखाचे भागीदार व्हा. या अध्यायातील तीन खुर्च्याचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व स्वामी भक्तांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.